सकाळचा नाश्ता म्हटलं की पोहे आठवतात. सर्वात अगोदर पोह्यांचाच नंबर लागतो नाश्त्यामध्ये. तसेच आज आपण एकदम परफेक्ट मोकळे मऊ लुसलुशीत आणि सात ते आठ तास मऊ लुसलुशीत राहणारे एकदम चविष्ट असे कांदा बटाटा पोहे बनवणार आहोत. करायला अगदी सोपी पद्धत आहे, सगळ्यांना आवडतील असे आहेत आणि खूप वेळापर्यंत हे कांदा पोहे म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत राहतात. चला तर मग वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. अगोदर पोहे आपण स्वच्छ करून घेणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारची एक चाळणी घ्यायची आहे. यामध्ये पोहे टाकून घ्यायचे. आपल्याला किती पोहे बनवायचे तर इथे मी तीन ते चार लोकांसाठी पोहे बनवत आहे, त्यामुळे मी मोठी वाटी आहे मीडियम साईजची, तीन वाट्या इथे पोहे टाकून घेतलेले आहेत. आता या चाळणीने पोहे छान असे चाळून घ्यायचे आहेत, थोडेसे पाखडून देखील घ्यायचे आहे. थोडासा भुगा वगैरे असेल तर तो निघून जाईल. तर आता पोहे चाळून झालेले आहेत. आता हे पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. बघू शकता बऱ्यापैकी पोह्यांचा चुरा देखील खाली पडलेला आहे. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट नळाखाली धुवू शकता. जर तशी सोय नसेल नळाची तर खाली कढाई किंवा काहीतरी खोलगट पात्र घ्यायचं, त्यावरती चाळणी ठेवायची आणि त्यानंतर मग यावरती पाणी टाकायचं आहे. तर इथे मी दीड तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे पोहे छान असे भिजतील आणि चाळणीतून पाणी जे आहे ते निथळून जाईल. पा अजिबात चिकट होत नाही, चिवट होत नाही. पोहे खूपच छान असे तयार होतात, एकदम मऊ लुसलुशीत राहतात. तर नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने. बघू शकता पोह्यातलं सगळं पाणी खाली निथळून आलेलं आहे. थोडंफार राहिलेलं असेल तर ते आपण अशा प्रकारे साईडने काढून घेऊ शकतो. अजिबात हे पोहे चिकट होत नाही किंवा वातड देखील होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत राहतात. सात ते आठ तास हे पोहे मऊ लुसलुशीतच राहतात. मुलांच्या शॉर्ट टिफिनसाठी सुद्धा चांगला पर्याय म्हणून तुम्ही अशा प्रकारचे पोहे नक्की बनवून देऊ शकता. तर आता पोहे भिजवायला ठेवलेले आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत पोह्यांची. त्यानंतर भिजवल्यानंतर अशा प्रकारे थोडेसे मोकळे करून घ्यायचे, म्हणजे जिथं पाणी साठलेलं वगैरे असेल ते सुद्धा निघून जाईल आणि पोहे छान असे मोकळे मऊ लुसलुशीत शे भिजतील. त्यानंतर इथे मीडियम साईजचा कांदा आणि एक छोटासा बटाटा घेतलेला आहे, त्यांना अशा प्रकारे कट करून घेतलं. कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता पोहे बघू शकता छान असे भिजलेले आहेत. आता आपण पुन्हा मिक्स करून घेणार आहोत एकदम मोकळे. तर अशा प्रकारे दोन्ही हाताने थोडेसे चोळून घ्यायचे, म्हणजे एकदम मोकळे होतात. गट्टा वगैरे झालेला असेल तर अशा प्रकारे मोकळे केले की पोहे एकदम मोकळे मोकळे होतात. तर इथे सगळे मिक्स करून घेतलेले आहे मी. आता गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे, यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे, कारण इथे शेंगदाणे अगोदर आपण तळून घेणार आहोत. कारण शेंगदाणे आपण नंतर टाकले तर शेंगदाणे कुरकुरीत न होता जळण्याची शक्यता असते किंवा मग कच्चेही राहू शकतात. गॅसवरती कढाई ठेवून घेतली, तेल टाकलं, त्यामध्ये शेंगदाणे चांगलं तापल्यानंतरच आपल्याला शेंगदाणे कमी गॅस ठेवून छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
पोह्यामध्ये अशा प्रकारचे कुरकुरीत शेंगदाणे अत्यंत चविष्ट लागतात. तर आता कमी गॅस ठेवूनच हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे, कारण तेल जर तापलेलं असेल तर शेंगदाणे जळण्याची शक्यता असते. तर आता शेंगदाणे छान असे आपले खरपूस इथे तळून झालेले आहेत. तर आता इथे मी काढून घेणार आहे. त्यानंतर आपण फोडणी तयार करणार आहोत. नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने पोहे, कांदा बटाटा पोहे खूपच चविष्ट तयार होतात. मुलांनासुद्धा आवडतील इतके चविष्ट आणि मस्त हे तयार होतात, कारण हे सात ते आठ तास मऊ लुसलुशीत राहतात. या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग शेंगदाणे काढून घेतले. यामध्ये एक चमचा भरून मी मोहरी टाकून घेतलेली आहे. पोह्यांसाठी जिरे आणि मोहरी जास्त प्रमाणामध्ये घालावी, त्यामुळे खूप चविष्ट लागतात. त्यानंतर अर्धा चमचा इथे जिरे टाकून घेतले. जिरे मोहरी तडतडली की लगेच त्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा छान असा तळून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. तर बटाटा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण आपण सालं वगैरे काढलेली आहे, त्यामुळे लगेच तळला जातो. तर इथे एक दोन तीन मिनटं आपण असंच फुल गॅस ठेवून हा बटाटा जो आहे तो तेलामध्ये शिजवून घेऊयात. तर बघू शकतात उलटण्याने थोडासा हे करून बघितलेला आहे ठेचून, तर एकदम शिजलेला आहे. आता यामध्ये लगेच कांदा टाकून घ्यायचा. कांदासुद्धा छान असा आपला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. खूपच छान आणि चविष्ट हे पोहे तयार होतात. जर तुमचे पोहे वातड होत असतील तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. अजिबात वातड होणार नाही किंवा कडक देखील होणार नाही. बराच वेळ हे सात ते आठ तास एकदम मऊ लुसलुशीतच राहतील. त्यानंतर कांदा छान असा थोडासा परतून झालेला मऊ झाल्यावरच आपल्याला यामध्ये मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. लगेच कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे थोडी, नंतर आपण वरून टाकणारच आहोत. त्यानंतर परतून घ्यायचं थोडा वेळ. कोथिंबीर पोह्यामध्ये अत्यंत चविष्ट लागते. त्यानंतर कढीपत्तासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घालायचा, खूपच छान पोहे लागतात. आता कोथिंबीर टाकून घेतली, लगेच हळद देखील टाकलेली आहे. कांदासुद्धा आपला छान असा इथे परतून तयार झालेला आहे. सगळं आपलं इथे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण यामध्ये मोकळे करून घेतलेले पोहे घालून घेणार आहोत. पोहे अजिबात चिकट झालेले नाहीत किंवा मग वातड देखील झालेले नाहीत, एकदम मऊ झालेले आहेत आणि मोकळे देखील आहेत. कोणत्याही प्रकारचा पोहा असेल तर अशा पद्धतीने भिजवत घाला, अजिबात चिकट होणार नाहीत किंवा वातड होणार नाही, बऱ्याच वेळापर्यंत मऊ लुसलुशीत राहणार. त्यानंतर पोहे टाकून घेतले, चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. तर आता पोहे करताना गॅस हा आता कमी ठेवायचा आहे, म्हणजे छान असे परतून निघतील आणि मऊ देखील राहतील. फुल गॅस केला तर पोहे वातड होण्याची शक्यता असते, त्यामुळे ह्या छोट्या छोट्या टिप्स देखील महत्त्वाच्या असतात. तर बघू शकता कितीही मोठ्या प्रमाणामध्ये जर तुम्हाला पोहे बनवायचे असतील तर याप्रमाणे बनवा, अजिबात बिघडणार नाही, एकदम मऊ लुसलुशीत राहतील. पाहुणेसुद्धा कौतुक करतील इतके मस्त पोहे तयार होतात. तुम्ही यावरती फरसाण किंवा मग नारळाचा किस किंवा मग खोबऱ्याचा किस देखील वरून टाकू शकता.
तर इथे मी आता शेंगदाणे तळून घेतलेले टाकून घेतले. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली, पुन्हा मिक्स करून घेतलं आणि आता एक मिनिटभर आपलं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपले पोहे इथे तयार झालेले असतील. नंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे मस्त गरमागरम पोहे आणि त्यासोबत लिंबू. अत्यंत चवदार हे पोहे लागतात. तर इथे पोहे बनवून तयार झालेले आहेत. एकदम मऊ लुसलुशीत मोकळे मोकळे झालेले आहेत, अजिबात चिकट वातड झालेले नाहीत. चला तर मग पोहे तयार झाले, प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला दिसताना दिसतच असतील किती छान असे दिसत आहेत आणि एकदम मोकळे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही पोह्यांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील पोहे नक्की बनवून बघा. अत्यंत चवदार आणि चविष्ट हे पोहे झालेले आहेत. अजिबात इथे चिकट किंवा चिवट झालेले नाहीत किंवा वातडही झालेले नाहीत. एकदम मस्त झालेले आहेत मऊ लुसलुशीत पोहे. आता यावरती लिंबू पिळून खूपच छान लागतात. तुम्हाला वाटल्यास तुम्ही यावरती खोबऱ्याचा किस किंवा मग नारळाचा किस देखील टाकू शकता ओल्या. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.